राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते भैय्या जोशी यांनी मराठी भाषेबाबत केलेल्या विवादास्पद वक्तव्याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून मलकापूर शहरातील तहसील चौकात निषेध व्यक्त करत निदर्शने करण्यात आली. मुंबईमध्ये येणाऱ्यांनी मराठी शिकले पाहिजे असे काही नाही, इथे वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. एवढेच काय तर मुंबईतील घाटकोपर परिसराची भाषा ही गुजराती आहे असे वक्तव्य करून मराठी भाषेचा आणि मराठी माणसाचा अपमान करणाऱ्या भैय्या जोशी यांच्या या वक्तव्याचा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी निषेध करत जोशीच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे जोडे मारून दहन केलं. यावेळी शिवसेनेचे वसंतराव भोजने, जिल्हा प्रमुख दीपक चांभारे पाटील, तालुका प्रमुख गजानन ठोसर, शहर प्रमुख राजेश सिंग राजपूत, विधानसभा संघटक राजेंद्र काजळे आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
मी वसंतराव भोसले, शिवसेना जिल्हा प्रमुख, बुलढाणा. भैय्या जोशी या हरामखोराने मुंबईमध्ये मराठीबद्दल अपमानास्पद वर्तणूक केल्यामुळे, बोल बोलल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने जो- भैय्या जोशी याचा निषेध करत आहे. आणि आज आ, मलकापूर शहर व तालुक्याच्या वतीने भैय्या जोशी याचा पुतळा जाळून त्याला त्याच्या पुतळ्याला चपला जोडे मारून त्याचा आम्ही निषेध करून आणि त्याचा पुतळा जाळण्यात आलेला आहे. या हे एक आमचं चांगलं आंदोलन झालं. मलकापूर शहराचं, तालुक्याचं सर्व पदाधिकाऱ्याचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भैया जोशी.